कोकणचा बुलंद आवाज, KOKAN 24 TAAS. आपले चॅनल, आपला आवाज, KOKAN 24 TAAS.
रत्नागिरी जिल्ह्याच्या खेड शहरातील पाथरजाई मंदिराशेजारी असणाऱ्या आधार केंद्रात निर्माण झालेल्या वादावर अखेर पडदा पडला असून मुस्लिम आणि बौद्ध समाजातल्या प्रमुख लोकांनी पुढाकार घेऊन हा विषय मिटवलाय. तसेच यावेळी झालेल्या विषयाबद्दल दोन्ही समाजाकडून असा विषय पुन्हा घडू नये याची काळजी घेण्याचं देखील आश्वासन यावेळेस देण्यात आले असल्याची माहिती मुस्लिम समाजाचे नेते सिकंदर जसनाईक यांनी दिली आहे.
नमस्कार, जय भीम, सलाम अलैकुम. आता जो हा 22 तारखेला जो विषय झाला, जो कधी न घडायला पाहिजे होता तो विषय घडला आणि दोन्ही समाजामध्ये वर्षानुवर्षे जे समाज एकत्र नांदतायत, आजपर्यंत बौद्ध आणि मुस्लिम वाद कधी झालेला नाही आणि याच्या पुढे होणार नाही. परंतु गैरसमजुतीतून हा झालेला प्रकार आहे. आज आम्ही त्याच्यावरती बसून दोन्ही समाजांनी गेले 2 दिवस बसून बैठका घेऊन या विषयावरती उहापोह केलेला आहे. त्याच्या अंती असं दिसतंय की खरोखर गैरसमजातून हा प्रकार घडला आहे. हा घडायला नाही पाहिजे होता, तो झाला आहे आणि त्याचा फायदा इतर कोण आमचे समजे शत्रू असतील किंवा ज्यांचं आमचं नाही पटत त्यांनी तो विषय उचलून धरण्याचा प्रयत्न केला. पण मी त्यांना सांगू इच्छितो की असं कुठल्याही प्रकारचं या बौद्ध आणि मुस्लिम समाजाच्या बांधवामध्ये कटुता नाही आणि हा विषय या ठिकाणी आम्ही चर्चेअंती हा संपवलेला आहे, मिटवलेला आहे. एक बाजूला माझ्या तायडे आहेत आणि एक बाजूला आमचा अताउल्ला तिसेकर आहे. या दोन व्यक्तीपासून हा वाद निर्माण झाला होता असं लोकांचं म्हणणं आहे आणि तो वाद या ठिकाणी संपलेला आहे. तुम्ही पाहू शकता माझ्या दोन बाजूला हे दोघेही बसलेले आहेत. कुठल्याही प्रकारची कटुता नाही, कुठल्याही समाजाचा द्वेष भावना आमच्यामध्ये दोन्ही समाजामध्ये नाही. आम्ही एकत्र बसून सर्व प्रमुख बौद्ध समाजाचे नेते मंडळी, मुस्लिम समाजाची नेते मंडळी बसून आज हा विषय आम्ही सगळा संपवलेला आहे. राहिला प्रश्न ज्या केसेस वगैरे झालेले आहेत त्या केसेस सुद्धा आम्ही मागं घेणार आहोत दोन्ही समाजाच्या वतीनं. मी या दोघांच्या वतीनं तुम्हाला या ठिकाणी जाहीर सांगतो आणि त्याबद्दल मी या दोघांचेही अभिमान मानतो, दोन्ही समाजाचे अभिनंदन करतो, त्यांना शुभेच्छा देतो की अशा प्रकारची चांगली वागणूक आणि चांगल्या प्रकारची जसं आपण वर्षानुवर्षे राहत आलो तसं याच्या पुढे राहूया आणि आजचा हा वाद मिटला असं मी या ठिकाणी जाहीर करतो.
गेल्या 3 दिवसांपासून खेड शहरातील मुस्लिम आणि बौद्ध समाजामध्ये काही गैरसमज निर्माण झाले होते, परंतु दोन्ही समाजातील प्रमुख मंडळींनी एकत्र मिळून चर्चांद्वारे यावर मार्ग काढला. यामुळे एकमेकांचे गैरसमज दूर झाले असल्याची माहिती देण्यात आली. दरम्यान संयुक्त चर्चा करून अखेर या प्रकरणी मार्ग काढण्यात दोघांनाही यश आले असल्याचं सांगण्यात आले.
सर्वांना जय भीम.
सलाम अलैकुम. रविवारी 22 तारखेला खेड येथे जो काही प्रकार घडला तो मीडियाच्या माध्यमातून अख्ख्या देशभर पसरला आणि त्या मीडियाच्या माध्यमातून जो बौद्ध समाज आणि मुस्लिम समाज अशा प्रकारचा जो खऱ्या अर्थाने वाद निर्माण करायची जी काही भावना काही लोकांची होती ती आमच्या दोन्ही समाजाच्या लक्षात आल्यानंतर गेले 2 दिवस आम्ही बौद्ध समाजाचे प्रतिनिधी, त्याचबरोबर मुस्लिम समाजाचे काही प्रतिनिधी आम्ही आपापसामध्ये बसलो आणि याविषयी चर्चा केली की आपला आजपर्यंतचा इतिहास आहे की तो इतिहास बौद्ध आणि मुस्लिम कधी एकमेकांचे दुश्मन झालेले नाही आणि याही पुढे होता कामा नये. आणि अशा उद्देशाने हा जो काही गैरसमजामधून झालेला प्रकार आहे आणि त्याच्यामध्ये दोन समाजाची तेढ निर्माण होते, त्यामुळे आपण या विषयाला कुठेतरी तिलांजली देण्याचं काम या दोन्ही समाजाने करूया. आणि त्याप्रमाणे दोन्ही समाजाने जो किरण तायडे यांच्या ऑफिसमध्ये झालेला प्रकार होता हा परिपूर्ण चुकीच्या माध्यमातून झालेला आहे, त्या कुठल्याही याच्यामध्ये सत्यता नाही, परिपूर्ण खोटी अशी बातमी माध्यमातून सगळीकडे पसरली होती. त्यामुळे या विषयाची यापुढे कुणी चर्चा करू नये. हा विषय याच ठिकाणी दोन्ही समाजाच्या माध्यमातून परिपूर्ण मिटलेला आहे असं मी बौद्ध समाजाचा प्रतिनिधी म्हणून यासाठी इथे डिक्लेअर करतो. आणि किरण तायडे आणि जे तिसेकर आहेत ते या ठिकाणी खास मित्र म्हणून भविष्यात यापुढे कायमस्वरूपी राहतील, कुठल्याही प्रकारचा त्यांच्यामध्ये देखील वाद होणार नाही अशा प्रकारची या ठिकाणी मी आपणासमोर ग्वाही देतो. जय भीम.
यावेळी बौद्ध समाज बांधव आणि मुस्लिम समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. हा घडलेला प्रकार गैरसमजातून झाल्याचे त्यांनी स्पष्टपणे सांगितले. यावेळी बोलताना दोन्ही समाजातील लोकांनी यापूर्वी देखील कधीही बौद्ध आणि मुस्लिम समाजात वाद झाल्याचे ऐकवयास किंवा पाहावयास मिळाले नाही. नेहमी एकत्र गुण्यागोविंदाने राहणाऱ्या समाज बांधवांमध्ये कोणत्या तरी गैरसमजामुळे हा वाद पेटला. मात्र इथून पुढे दोन्ही समाजातील प्रमुख मंडळींनी या दोन्ही समाजामध्ये अशा प्रकारचा वाद होणार नाही किंवा घटना घडणार नाही याची हमी घेत सामाजिक कार्यकर्ते किरण तायडे आणि सामाजिक कार्यकर्ते आत्ताउल्ला तिसेकर यांच्यामध्ये समेट घडवून आणला आणि भविष्यात अशा घटना होणार नाही याची ग्वाही देखील दिली. रविवारी घडलेल्या घटनेनंतर दोघांनीही एकमेकांच्या विरोधात दाखल केलेल्या तक्रारी या सामंजस्याने मागे घेण्याचे देखील यावेळेस ठरले आहे. हा वाद संपुष्टात आणण्यासाठी मुस्लिम समाजाचे सिकंदर जसनाईक, आरिफ मुल्लाची, बशीर मुजावर तर बौद्ध समाजाचे तालुका अध्यक्ष तांबे, काँग्रेसचे शहराध्यक्ष अनिल सदरे आणि संदीप धारिया यांच्यासह दोन्ही समाजातील समाज बांधवांनी प्रयत्न केले.
नमस्कार दोन्ही.
अस्सलाम वालेकुम
जय भीम, जय भीम.
माझ्या सर्व मुस्लिम बांधव आणि हिंदू बांधवांना नमस्कार.
जय भीम बोला.
22 सप्टेंबर रोजी जो प्रकार घडला तायडेंच्या कार्यालयामध्ये, तो जो प्रकार आहे एक चुकीच्या पद्धतीने आणि गैरसमज याच्यामुळे निर्माण झालेला आहे आणि त्यामध्ये कोणतेही तथ्य नाही आहे.
निंदनीय आहे, निंदनीय आहे.
तो झाला झाला असा घडू नये, पण तो घडलेला प्रकार आहे. तर त्यामध्ये काही खरं किंवा काही विश्वास ठेवण्यासारखी बाबी नाही, त्याबद्दल बरीचशी अफवा पसरलेली आहेत, तर त्याच्यावर कोणीही विश्वास ठेवू नये. आम्ही याबाबत आमचा मुस्लिम समाज, त्यांच्यातली काही ठराविक माणसं, जबाबदार माणसं आणि त्यांच्या समाजात तायडे यांच्या समाजातील जबाबदार व्यक्ती असे बसून आम्ही 2 दिवस बसून सतत त्याच्यावर चर्चा केली आणि निर्णय घेतलेला आहे. आणि यापुढे हे जे प्रकार घडला आहे तो असा कधी घडणार नाही. आणि जे काय याच्याबाबत आपल्या पोलीस स्टेशनमध्ये, कोर्टामध्ये केसेस झालेले आहेत, ते सर्व केसेस दोन्ही पार्टींनी मिळून एकत्र गुन्ह्या गोविंदांनी नांदून ते केसेस मागे घ्यायचं पण ठरलेलं आहे. तेव्हा त्याबद्दल उद्या आम्ही पोलीस स्टेशनमध्ये जाऊन ते जे काय केसेस केलेले आहेत ते माघार घेण्याचे सर्व प्रयत्न दोन्ही पार्टी मिळून करणार आहोत. तर समाजाच्या, आमच्या समाजाला किंवा त्यांच्या समाजाला, दोन्ही समाजाला किंवा माझ्या इतर हिंदू बांधवांना विनंती आहे की हा विषय आजच इथं संपलेला आहे, याच्यावर कोणीही गैरचर्चा करू नये आणि हा विषय इथं संपवा.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू। आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़। आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी। गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो। चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो। आजा तुझे मां पुकारे अब, उन्हें भी देनी है एक नई पहचान। आजा तुझे मां पुकारे अब। फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास।
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी कोकण 24 तास न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.